ही बाई सुधारली असेल, पण ही बाई काही सुधारणारीतली नाहीच, कारण हिला जरांगे पाटलांचं नाव घेतल्याशिवाय हिचं दुकानच चालत नाही. आणि हिनं जरांगे पाटलांच्या कार्यकर्तेवर किंवा जरांगे पाटलांच्या समर्थकावर आरोप करती, कारण हिच्याकडे काही पुरावे नाहीत, काही नाही. हिनं फक्त एक अंदाज लावायलेली असते. कुणावर बी आरोप करताना तोंडाचा असा पट्टा सोडून देती ना, हिला स्वतःला बोलायची अक्कल नाही. हिला कोण बोललं की मग हिच्या बुडाला मिरच्या लागतात. वैयक्तिक हिला बोलायची अक्कल नाही, कारण लोकांचं कसं असतं, जे तुम्ही पेराल तेच उगवतं. ही बाई घाणेरडे शब्दात बोलती, मग हिला कुणीतरी उत्तरं दिली की हिला एवढे मिरच्या लागतात की ही पोलीस स्टेशनला जाते केस करायला. आता पोलीस हिच्या कुठाने निस्तरायला रिकामे बसलेले आहेत का? ठीक आहे ना, पोलीस कधी निस्तरतील की खरोखरच जर हिच्यावर अन्याय होत असेल विनाकारण तर पोलीस हिची केस घेणार झाले, हिच्यावर म्हणजे जी काही केस घेणार त्याच्यात आरोपी शोधणार. पण पोलिसांना माहिती आहे की ही बाई एक नंबरची थप्पाडी आहे, ही बाई एक नंबरची थप्पाडी आहे. कारण उठसूट कुणालाही काही बोलत बसणार, उठसूट कुणाविषयी काही भुकत बसणार, आणि मग हिला जर कुणी काय उत्तर दिलं की पोलीस स्टेशनला जाणार, त्यांच्यावर केस करा का? कायदे फक्त बाकीच्या लोकांसाठी आहेत का? तुझ्यासाठी कायदा नाही? म्हणजे तू बिनमोकार जाणवार, बिन इसनीचं कुठं पण भुकत जाणार, आणि तुला कुणी काय बोललं की मग तू पोलीस स्टेशनला जाणार केस करायला की हे ना मला असं असं बोललं सोशल मीडिया सोशल मीडियावर हिच्यावर केस करा. असं कसं शक्य होईल? तुला एखादी साधारण लेडीज असेल, साधारण पुरुष असेल, तुझ्यावर जर काय बोललं तर तू पोलीस स्टेशनला केस करायला जाते, आणि तू मात्र मग त्या जरांगे पाटलांवर नको नको ते घाण शब्दात बोलती का? तुझ्यावर केस होत नाही का? आणि पोलीसही कसं आहे, सोशल मीडिया आहे, सोशल मीडियाचे व्हिडिओ सगळीकडे दिसतात. पोलीसही बघत असतील ना की बाबा ह्या ह्या गोष्टीमध्ये किती सत्यता आहे, आणि बघितल्यानंतरच पोलीस मग दुर्लक्ष करत असतील. पण हिनं डायरेक्ट मग पोलिसावर बी आरोप, हिच्यावर जर म्हणजे हिला असं वाटतं ना ही पोलीस असेल किंवा ही जी सरकार असेल हिच्या बांधण्यातलं आहे, म्हणजे हिच्या बंधनातलं आहे, हिनं म्हणील तसंच सगळ्यांनी वागलं पाहिजे. आणि हिनं काय म्हणते की जरांगे पाटलांचा खरा चेहरा, काय बाई तू खरा चेहरा दाखवणार आहे? जरांगे पाटलांनी कुणाला लुटलं का? जरांगे पाटलांनी काय पैशाचे खोके, तू जसं आता पैसे घेऊन भुंकती जरांगे पाटलांना वेळोवेळी तू विरोध दाखवती, तसं काय जरांगे पाटलांनी कधी पैसे घेतले का? काय एस आय टी चौकशी, एस आय टी चौकशी, एस आय टी चौकशी लागेल ना, एस आय टी चौकशी लागेल, S I S I T चौकशी लागलेस जरांगे पाटलांचं जर सत्य बाहेर आलं आणि त्यावेळेला जर त्याच्यात काही चुकीचं दिसलं तर तू त्यावेळेला बोल ना. तू बिनबुडाचे आरोप लावते. आणि पहिली गोष्ट तुझी म्हणते ना, जरांगे पाटलांचे जी समर्थक आहेत किंवा त्यांचा कोणतरी कार्यकर्ता आहे आणि तो म्हणजे तुझ्या कुटुंबातल्या तुझ्या पुरींची म्हण किंवा कुणाची एडिटिंग करतो किंवा काही जे तू आरोप करती, तर तुला ठमकावून सांगते मी, पहिली गोष्ट जरांगे पाटलांचे कार्यकर्ते किंवा जरांगे पाटलांचे समर्थक असं घाणेरडं कार्य करणारच नाही, कारण त्यांचे विचार तुझ्यासारखे नाहीत. हे घाणेरडं कार्य तुला जमतं.
ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालणारे कार्यकर्ते आहेत, ते त्यांचे संस्कार नाहीतच. घाणेरडं बोलणं, शिवीगाळ करणं, विनाकारण कुणावर आरोप करणं हे तुला जमतं. आणि का आता तुझ्यावर कुणी आरोप केले, तुला घाणेरड्या भाषेत बोललं तर बाईचा संसार, बाईचं आयुष्य म्हणजे काचाचं भांड आहे असं तसं तू सांगती का? दुसऱ्या बायकांचा संसार मो-, मोडणं ही तुझं कर्तव्य आहे का? दुसऱ्या बायकांचा संसार म्हणजे काचाचं भांडं नाही का? दुसऱ्या बायकांची इज्जत म्हणजे काचाचं भांडं नाही का? आणि जर तू खरंच बायकांची इज्जत करते तर मग तू माझ्यावर कसं काय आरोप लावले होतेस? तू आणखीन त्याचे पुरावे नाही दिलेले, तू आणखीन त्याचे पुरावे दिलेले नाही. तुझी मंच गप्पा ठोकल्या होत्या ना, आणि तुझी ही एक टॅक्ट लय भारी आहे. मला फोन आले आणि मग असं झालं आणि मला त्यांनी फोन करून सांगितलं आणि मला त्यांनी फोन करून मी हे बोलले आणि मला त्यांनी फोन करून ते बोलले आणि मग मी सोशल मीडियावर खाल्ला. तू जरांगे पाटलांना घाणेरड्या शब्दात बोलूच नये, म्हणजे मी तर बोलू नये, पण तू जरांगे पाटलांना गु चार ही चार का? तू किती जणाचा खातीस ग बाई, तू किती जणाचा खातीस? आणि तू एवढ्या सगळ्यांचा खाऊन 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 इथपर्यंत आलीस. तुझ्या घाणेरड्या बोलण्यामुळं, बायकांच्या चारित्र्याला डाग लावल्यामुळं आज बायका आत्महत्या करायला प्रवृत्त केलेली आहेस तू. कितीतरी बायका आत्महत्या, आणि त्याचे माझ्याकडं पुरावे पण आहेत. मला एका लेडीजनं इंस्टाग्रामला हाय पाठवलं आणि तिनं म्हणली की ताई प्लीज तुम्ही मॅसेजमध्ये फक्त बघा, म्हणली मॅसेज बघा. मग मी मॅसेज बघितले, त्या महिलेनं व्हॉइस रेकॉर्डिंग करून टाकलेलं आहे की त्या बाईनं मला आत्महत्या करायला प्रवृत्त केलं. पहिलं म्हणजे ती एक समाजसेविका होती म्हणून मी तिच्याकडं मदतीसाठी गेले, पैसे मागितले, तिनं असं केलं तसं केलं, इतकं त्या महिलेनं मला सांगितलेलं आहे इतकं. पण चल ठीक आहे, मी काय म्हणते की मला कुणाच्या पर्स पर्सनल मॅटरमध्ये जायचं नाही, पण तू जी आरोप करती ना की हे सगळे जरांगे पाटलांचे समर्थक आहेत, हे बघ ही लोक राजकारणी लोकांचे पण समर्थक किंवा त्यांचे कार्यकर्ते असू शकतात. तुझी मी म्हणत नाही तुझी एडिटिंग झाली नाही किंवा काय, तर जी तुझी एडिटिंग करतात ती लोक राजकारणी लोकांचे कार्यकर्ते असू शकतात आणि जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी ते असं कार्य करू शकतात. मग तू ह्याची पडताळणी केलीच का की बाबा खरंच ही जरांगे पाटलांचा कोण आहे का? आणि माझा दुसरा प्रश्न, तू परवा पण आरोप केलते की एक महिला माझ्या घरात यायची, बसायची, व्हिडिओ काढायची, सगळं करायची. हे बघ बाई, ती महिला जर तुझ्या ओळखीतलीच नव्हती तर तू तिला घरात कसं काय, म्हणजे तू कुणालाही घरात घेती का, कुणालाही घरात घुशी देती का? त्या महिलेचा चेहरा तुला माहिती असेल, एवढं तुझ्या घरात येऊन बसत होती, तुझ्या मुलींशी बोलत होती, म्हणजे ती महिला जरांगे पाटलांच्या ग्रुपमधली किंवा ओळखीतली किंवा कार्यकर्ती किंवा समर्थक कुणीही नव्हती.
ती महिला तुझ्या ओळखीतली होती. ज्या वेळेला मग आता ती महिला तुझी मैत्रीण म्हण, ओळखीतली म्हण किंवा तुझी सोशल मीडियावर ओळख झालेली बाई होती, तुझं तिचं चांगल्यापैकी चालायला लागलं, मग तू तिला घरात घेतलं. आणि ही स्पष्टीकरण ही स्पष्टीकरण तू एका व्हिडिओमध्ये दिलेलं आहेस. पण आता तू स्वतःला किती खरी आहेस ही सिद्ध करण्यासाठी आणि जरांगे पाटील किती चुकीचे आहेत हे दाखवण्यासाठी तू जरांगे पाटलांचं नाव घे. अगं लाज वाटू दे जरा, स्वतःच्या ह्याच्यावर आलं चारित्र्यावर की तू आता तुला रडायला येईल स्वतःच्या चारित्र्यावर. आणि तू काय म्हणते की जरांगे पाटील गि काय गिधाडां मेलेल्या गिधाडांना शोधतो आणि मी काय तर घार आहे, गरुड आहे गरुड. लोकांचा खाऊन तू गरुड झेप घ्यायला बघणारी. पण ही गरुड झेप जी असती ना ती जास्त वेळासाठी टिकण्यासारखी नस टिकण्यासाठी नसती बरं का. आणि जे तू पेरती ना, जे तू पेरती तीच उगवतं, बाकी उगवत नाही. जे तू पेरलं तीच उगवतं. आणि जरांगे पाटील ही गिधाडाला शोधत नाहीत, ती तुझ्यासारख्या गिधाडाकडं लक्ष बी देत नाही. तर तुला काय भुकायचंय ती भूक. आतापर्यंत जरांगे पाटलांच्या तोंडातून तुझ्यासारख्या गिधाडाचं नाव सुद्धा कधी आलेलं नाही. तू स्वतःला गरुड म्हणती, कसं असतंय, स्वतःला स्वतःच स्वतःच कौतुक करून चालत नाही, जगानं कौतुक केलं पाहिजे, जगानं कौतुक केलं पाहिजे. त्यामुळं तू ग गिधाड आहेस, गिधाड, दुसऱ्याचं खाऊन स्वतःचं घर मोठं करणारी. तू वेळोवेळी त्या जरांगे पाटलांना टार्गेट करती, तू वेळोवेळी त्या जरांगे पाटलांचं काही झालं काही तरी त्या जरांगे पाटलांमुळं झालं, काही झालं त्या जरांगे पाटलांमुळं. बीडचा बिहार झाला जरांगे पाटलांमुळं झाला, मागं त्या पुरीचं काहीतरी इंस्टावरून वाद झालं ती जरांगे पाटलांमुळं झालं, काही झालं. आता ते तुमच्या तुमच्या बायकांच्या भांडणं त्याचं बी नाव जोडलं जरांगे पाटलांच्या ह्यांना. आणि तू बायकाची इज्जत करणारी बाई आहेस. सगळ्यापेक्षा जास्त तर मीच तुला अनुभवलेला आहे की तू बायकांची इज्जत किती करती, तू बिनबुडाचे आरोप कसे करती. स्टार्टिंगला तर ही बाई घरात बसून माझ्यावर व्हिडिओ टाकती, घरात बसून तो पांढरा कोट घालती आणि व्हिडिओ टाकती. नंतर सांगितलं शेजारी पाजारी, मी त्यांचे तिच्या शेजाऱ्याला भेटले, शेजारी पाजाऱ्यांनी मला असं सांगितलं की ती बाई अशी आहे तशी आहे. नंतर सांगितलं जेव्हा मी ऑफिसचा व्हिडिओ टाकला, नंतर सांगितलं की मला एक जणांनी ही हॉस्पिटलमध्ये काम करती आणि मला एक जणाचा फोन आला. मग मी ज्या वेळेला तुला नंबर मागितला त्या तू स्वतः सांगितलं होतंस माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे, आणि ज्या वेळेला मी तुला नंबर मागितला त्या म्हणजे ह्याच्यात कळतं की तू किती नासकी बाई आहेस, किती खोटारडी बाई आहेस आणि तुझ्या कर्माचे फळं देव तुला देत आहे. कारण कर्मा खूप वाईट असतो, आपण जे कार्य करू ना तेच फिरून येतं. आणि नंतर तू काय सांगितलं की हिना हॉस्पिटलमध्ये आहे, तिला हॉस्पिटलमधून काढलं, असं असं दोन ठिकाणी हे झालं. आणि नंतर म्हणती नाही मला वाय आधी तर सांगितलंय कॉल रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं, नंतर म्हणते की काय मला व्हॉट्सअपला कॉल आलता आणि नंतर तो व्हिडिओ डिलीट केला. म्हणजे किती नालायक बाई आहेस तू. तू जरांगे पाटलांना नाव ठेवती, जरांगे पाटलांचा चेहरा असा तुझ्यासारखा खोटारडा नाही.
आधी छगन भुजबळ साहेबांना शिव्या दिल्या, मग तुला इकडून पैसे भेटले की मग जरांगे पाटलांवर भुंकायला शिव्या दिल्या. आम्हाला कळतं ना पोलीस प्रोटेक्शन केव्हा भेटतं, का भेटतं, किंवा शिंदे साहेबांनी नाही मागता तुला पोलीस प्रोटेक्शन का दिलतं. भले भले मोठे एवढं समाजकार्य करणारे लोक आहेत, त्यांचे एवढे दुश्मन आहेत, त्यांना अचानक पोलीस प्रोटेक्शन मिळत नाही आणि तुलाच कसं काय मिळू शकतं हे आम्हाला कळतं. एवढं आम्ही अडाणी नाही. आणि शिंदे साहेबांनी दिलं महत्वाचं म्हणजे त्यावरून कळतं की ह्यांचा सगळ्यांचा प्लॅनिंग होता की उपोषण मोड मोडकळीस आणायचा, तुला भुकायला लावून, तुला भुकायला लावून उपोनी उपोषण मोडकळीस आणायचं त्यावेळेसचा. आणि जरांगे पाटलांचा काय चेहरा आहे ते आम्हाला चांगलं माहिती आहे, पण तुझा काय चेहरा आहे हे बाकीच्यांचं सोड, पण मला चांगलं माहिती आहे. आणि राहिला प्रश्न तू तुझी केस घेतली नाही म्हणून पोलिसांवर आरोप करायचा, पोलिसांना फक्त तेवढंच काम आहे का? तू कुठं बी काय बी कुणाविषयी बी खात बसणार आणि तिथं जाऊन म्हणणार की मला हे असं बोलायला ती, अगं तू बोलली तर तुला उत्तरं देणारच आहेत लोक, आणि मग उत्तरं दिल्यानंतर त्याची ताकद ठेव ना सहन करायची. आणि तू पोलिसांवर आरोप करायली, अगं ती त्यांच्या बायको लेकरं सोडून सगळं सोडून ऐन रात्री सुद्धा त्यांना माहित नसतं की बाबा आपल्याला कोण काय करेल, पण ऐन रात्री सुद्धा जर कुठं काय घटना घडली किंवा काय घडलं तर बिचारे उठून तिथं हजर होतात. आणि तू पोलिसांवर आरोप करते का तर तुझी तक्रार नाही घेतली म्हणून. आणि तू तक्रार कशाची करते तर त्या तक्राराला काय बुडच नसतं, स्वतः सुरुवात की करते तू, आणि मग पुन्हा तुला कोणी उत्तर दिलं की तुझा ती तक्रार करायला आणि पुन्हा पोलिसांवर आरोप करती की पोलिसांनी तक्रार नाही घेतली. कशी पोलीस तक्रार? आता माझ्याहूनच उदाहरण देते ना, तू माझ्याविषयी तक्रार करायला गेलीस तर पोलीस पहिले व्हिडिओ बघणार ना आधी, कारण पोलीस तर तुला एकच विचारणार तुझी आणि त्या बाईची ओळख आहे का? तू काय म्हणणार माझी ओळख नाही पण सोशल मीडिया मीडियावरती ना माझ्याविषयी बोलली. मग पोलीस तुला एक विचारतील का बोलली, तर जरांगे पाटलांचा मी खाते भरपूर पोट भरसतो म्हणून बोलली. मग पोलीस माझे व्हिडिओ बघतीलच ना की मी घाण बोलायला सुरुवात केव्हा केली. मग तिथं जर तू मला गलिच्छ आणि घाणेरड्या भाषेत बोललेले व्हिडिओ पोलिसांनी बघितले तर मी त्याला फक्त प्रतिउत्तर दिलेलं होतं. आणि पुन्हाचं पुढचं तर पोलिसांच्या बी लक्षात आली येतच असतं की तू किती घाण आरोप केले, तर पोलिसांना पण नोकरी आहेत ना. उद्यात पोलिसांनी समजा तू माझ्यावर केस करायला घेतली, माझी केस पोलिसांनी तुझी के घेतली केस बी, समजा तुझा अर्ज बी घेतला आणि मीच त्याला पुन्हा प्रतिकेस केली तर की तू माझ्या चारित्र्यावर डाग उडवलेस, दाखव दे नंबर, कोण व्यक्ती आहे बोलव त्याला समोर, कारण सोशल मीडियावर तू खोटे आरोप केलतेस तुला काहीच माहिती नसताना, आणि ती पण माझ्या चारित्र्यावर. मग तीच जर पोलिसांनी बघितलं मग मी मीच तुझ्यावर पुन्हा उलट केस केली तर की मला तो व्यक्ती पाहिजे किंवा त्या व्यक्तीचा नंबर पाहिजे किंवा तो त्याचा व्हॉट्सअपचा नंबर पाहिजे, तू कसं काय नाही देऊ शकत? साधी गोष्ट नाही, साधी गोष्ट नाही नाही का? पोलिसाची नोकरी जाईल ना अशानं की नाही चौकशी करता कसं काय केस घेतली म्हणून.
हा, म्हणजे तू करेल ते सगळं योग्य आणि बाकीच्यांनी केलेलं चुकीचं. अगं लाज वाटू दे जरा, तुझ्यामुळं तुझ्या स्वतःच्या पुरींला त्रास व्हायला आहे. आणि तुझ्याला समाजकार्य म्हणते ना, ते समाजकार्य नाही, पैशासाठी भुंकायची सवय आहे तुला. अजिबात ह्याच्यात कुठंच समाजकार्य नाही. समाजकार्य कशाला म्हणते ह्याची तरी आधी अक्कल येऊ दे. किती घाणेरड्या भाषेत तू बोलते जरांगे पाटलांना. मग तू जर अशा घाणेरड्या भाषेत बोलले तर काय आम्ही तुझी असं आरती घेऊन असं ताटवा वाळताव, जय देव जय देव जय बाई जय देव जय देव. अगं लाज वाटू दे की जरा. एवढं ही होऊन पण तू असं म्हणजे घाणेरड्या भाषेत बोलती. आणि तू जर खरंच आता तुला सांगते एकाची असशील ना, तर जो कोण व्यक्ती आहे ना तुझी एडिटिंग करतय त्या व्यक्ती पहिलं बघ आधी कोण आहे ती. ज्या कोण बायका आहेत ना तुझ्या घरापर्यंत मारायला आलेल्या, किंवा जी कोण बाई आहे ना तुझ्या घरात येऊन व्हिडिओ फोटो काढलेले, त्या बाईला म्हणते ना तू किती जरांगे पाटलांची बाई आहे. काय जरांगे पाटलांची ठेवलेली बाई, जरांगे पाटलांची ठेवलेली बाई. आता तू फडणवीस साहेबांचं एवढं ही करते, असं फडणवीस साहेब तुला जर उद्या कोण म्हणलं तू त्यांची ठेवलेली बाई, तू सहन करून घेणार आहे का? म्हणजे तू त्या बाईच्या सुद्धा चारित्र्यावर आरोप लावून तू जरांगे पाटलांची ठेवलेली बाई म्हणती. जरांगे पाटील तुझ्यासारख्या नाशक्या विचाराचा नाही, त्यांना बायको आहे, त्यांना बायको आहे, त्यांना बाहेर बायका ठेवायची गरज नाही, ती बहिणीसारखं मानतात बाहेरच्या बायकाला, त्यामुळे त्यांना ठेवायची गरज नाही. पण ती गरज कुणालाही समाजाला कळतं, गरज कुणाला, ज्या ज्याच्याकडं कुणाकडे जी गोष्ट नसती त्या गोष्टीची गरज त्या व्यक्तीला असते. तसं जरांगे पाटलाकडे ऍक्च्युअली आहेच, त्यामुळे त्यांना ठेवलेली बाई नाही. आणि जिला तू म्हणली ना की जरांगे पाटलांची ठेवलेली बाई घरात व्हिडिओ काढायला आलती किंवा फोटो काढत होती, माझ्या घरात येऊन बसत होती, तू कसं काय बाहेरच्या बिनवळखीच्या लोकांना तुझ्या घरात घुसू देती ग? म्हणजे तुझ्या घरात असं कुणी बी येऊन घुसतं का? बंधनं नाहीत का त्यांना? कसं काय ती बाई तुझ्या घरी येत होती, बोलत होती, बसत होती तुझ्या बरोबर? कारण जरांगे पाटलांचा तर काय लांब लांबपर्यंत संबंध नव्हता, मग कसं काय तू त्या बाई बरोबर मैत्री केलीस? तुला डाऊट होता ना, तर मग कसं काय मैत्री केलीस? आणि तू खरंच आता एकाची असशील ना तर त्या बाईचे फोटो पिटो टाक सोशल मीडियावर की ही बाई हीच बाई होती म्हणून, हा, किंवा तिच्यावर पोलीस केस कर आणि काढ सत्यता बाहेर, सांगू दे तिनं तिच्या तोंडातून की हा मला जरांगे पाटलानंच पाठवलं होतं म्हणून. का नाही तू त्या बाईवर मग पोलीस केस केली की ही बाई माझ्या घरात आली, फोटो काढले, व्हिडिओ काढले? काही होऊ शकतं ना असं घरात कुणी घुसलेस, तू कसं काय घुसू दिलंस त्या बाईला? म्हणजे ती तुमच्या ऑनलाईन ग्रुपवरून ओळख झालेली बाई आहे आणि त्यावेळेस तुझं तिचं भरपूर चलत होतं म्हणून तू त्या बाईला घरात घेतलंस, गोड बोललीस. आणि ज्या वेळेला आता तुझ्या अंगलोट आलं की तू त्या जरांगे पाटलांचं नाव घेतीस का? अगं लाज वाटू दे जरा, खरं बोलायला शिक, खरं बोलायला शिक. तुझी जिजाऊची कन्या म्हणती ना स्वतःला, लायकी तरी आहे का ग तुझी? एक नंबरची खोटारडी, थप्पाडी, आणि माझ्यासारखं तुला कुणीच नाही अनुभवलेलं की तू किती थप्पाडी आहेस. आणि पोलिसांवर विनाकारण आरोप नको करू बाई, ती बिचारे जीवाचं रान करून ड्युटी करत आहेत, असतो एखादा घाण त्याच्यातला, त्यामुळे सगळ्या पोलिसांना तू बदनाम करते का?
काय सोशल मीडियावर तुम्ही कसं बी शेण खाणार आणि पुन्हा तुम्ही आत्महत्याच्या धमक्या देणार की आम्ही आत्महत्या करू का, तर आमच्या मनासारखं होत नाही, पोलीस केस घेत नाहीत, पोलिसांनी आमच्यावर अन्याय केला, अत्याचार केला. हे तुम्ही म्हणजे पोलीस तुम्हाला म्हणले का की तुम्ही कामधंदे सोडा, सोशल मीडियावर व्हिडिओ करा, मैत्र्या करा, एकमेकीच्या घरी जावा, जावा खा, आणि पुन्हा तुमचे वाद झाले की तुम्ही त्यांच्याकडे जावा. त्यांना बाहेरचे कामं कमी आहेत का की तुम्ही अशा कुठाने सोशल मीडियावर करून तुम्ही त्यांना सांगणार? मागं पण एकदा पोलीस मूर्ख आहे म्हणून तू पोलिसांना, अगं तुझी लायकी तरी आहे का पोलिसांना शिव्या द्यायची, पोलिसांना नावं ठेवायची? हा असेल ना एखादा पोलीस असू शकतो, पैशासाठी करू शकतो, पण तू सगळ्या पोलीस फोर्सला बदनाम करती. उठसूट तू कुणाला उठसूट तू कुणाला कमरेच्या खालच्या गोष्टीवरून शिव्या देती. मग तुला काय कोणी गुळ खोबरं आणून देणार आहे का? तू जर इतरांना शिव्या देती तर तुला म्हणतील बाई खा गुळ खोबरं खा, तोंड गोड कर आणि कामाला शिव्या दे, बाई खा गुळ खोबरं खा, असं म्हणणार आहेत का? अगं आपण जे पेरतोय ना तेच उगवत असतं, आणि जे तू पेरलं ते तुझ्याकडं उगवून आलंय आणि तुला त्याचा आता त्रास होतो. आणि त्रास होऊन सुद्धा तू सुधारणारीतली नाहीच, तरी बी तुझं तोंड एवढं सडकं आहे ना, त्या तोंडातून काय घाण शब्द बाहेर येतात हे तुला सुद्धा भान नसतं. तुला हे बघ शेवटचं सांगते, तू वेळोवेळी त्या जरांगे पाटलांना नाही ना ठीक आहे, वैचारिक तुझे जे विचार आहेत तर वैचारिकरित्या मांड ना, घाणेरड्या प्रकारच्या शिव्या कशाला देते तू? आणि तुझी लायकी तरी आहे का की तू त्या जरांगे पाटलांना शिव्या द्याव्या? ज्या बाईला स्वतःच ही नाही करता आलं ती जरांगे पाटलांचं लागली शिव्यागाळ करायला. आणि हे बघ, अरे उपोषण मोडू दे, काही करू दे, ती मराठ्यांचा प्रश्न आहे. तू मुगली मराठी म्हणते ना, हा तो त्यांचा प्रश्न आहे, तुला काय घेणं देणं आहे त्याच्यावरून? मोडलं उपोषण मोडलं, तू कोण सांगणारी? तू तर स्वतः उपोषणाला मी बसणार. अगं तू किती थप्पाडी आहे, स्वतःचं खरं करण्यासाठी मी आता उपोषणाला बसणार. तुला बघायचं असतंय समाज किती तुझ्या पाठीमागे आणि तुला किती हमदर्दी दाखवील. झालं उपोषणाची तारीख आली की पुन्हा तुला आजारी पडती, पुन्हा मी आत्महत्या करणार. मग समाज कसा, ही समाज खूप प्रेमळ आहे महाराष्ट्रातला, खूप प्रेमळ आहे. म्हणजे तू फक्त बघती धमक्या देऊन काय होतंय काय नाही, समाज किती महाग आहे काय. त्या जरांगे पाटलांच्या पुरीली बोलती, त्यांच्या बायकोला बोलती, आणि हिच्या म्हणजे हिच्या पुरींपस्तोर आलं की मग पुन्हा हिला आलंय. मग स्वतःच्या जशा पुरी असतात ना तशा सगळ्याच्याच पुरी असतात. स्वतःला आपण जसं फाडून लेकरू काढलंय ना तसंच सगळ्यांनी काढलेलं असतं, सगळ्याला लेकरांविषयी प्रेम असतं. ही गोष्ट लक्षात येऊ दे आणि आत्ता तरी सुधर जरा.